काँग्रेस आमदार जितेश अंतापूरकर यांची महाविकास आघाडीमधून हकालपट्टी करा, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख तथा माजी जिल्हाप्रमुख प्रकाश मारावार यांची मागणी. काँग्रेस आमदार जितेश अंतापूरकर यांची महाविकास आघाडीतून हकालपट्टी करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख तथा माजी जिल्हाप्रमुख प्रकाश मारावार यांनी केली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पत्र पाठवून मारावार यांनी ही मागणी केली. जितेश अंतापूरकर यांनी विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याची चर्चा आहे. अंतापूरकर यांना निवडून आणण्यासाठी शिवसेनेने अहोरात्र मेहनत केली आहे. त्यांच्या या विजयात शिवसेना ठाकरे गटाचा सिंहाचा वाटा आहे. मात्र त्यांनी विधान परिषदेत निवडणुकीत भाजपला मतदान करून गद्दारी केली आहे. त्यामुळे त्यांची तात्काळ हकालपट्टी करण्यासाठी शिवसैनिक आक्रमक होत आमदार अंतापूरकर यांना महाविकास आघाडीतून हकालपट्टी करण्याची मागणी प्रकाश मारावार यांनी केली.
काल आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे मी एक लेखी तक्रार केली की या नांदेड जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी वारंवार गद्दारी करत आहे. महाविकास आघाडी स्थापन झाल्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये जितेश अंतापूरकरला निवडून आणण्यामध्ये शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे. जेव्हा पोटनिवडणूक लागली होती तेव्हा आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते. शिवसेनेकडे मातब्बर उमेदवारी उमेदवार असताना सुद्धा महाविकास आघाडीचा धर्म पाळून आदरणीय उद्धव साहेबांनी आदेश दिला की जितेश अंतापूरकरला आपल्याला निवडून आणायचे. म्हणून आम्ही सर्वच, मी त्या गा तेव्हा त्या भागातला मी संपर्क प्रमुख होतो, आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी तन्मन धनाने जितेश अंतापूरकरला निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत करून आम्ही त्यांना निवडून आणलं. निवडून आल्यानंतर महाविकास आघाडी फुटल्यानंतर सर्वप्रथम गद्दारी जितेश अंतापूरकरने केली गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जितेश अंतापूरकरचं कर्तव्य आहे की उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना मी शिवसेनेच्या जीवावर आमदार झालो, माझं नैतिक कर्तव्य आहे मी महाविकास आघाडीसोबत राहून लोकसभेमध्ये त्यांनी प्रचार करायला पाहिजे. प्रचार न करता अलिप्त भूमिका राहून भाजपला त्यांनी मदत केली. परत काल विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये गद्दारी केल्याचं आम्हाला समजते. स्थानिक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांना मी संपर्क साधला.
त्यांनी लेखी तक्रार केली त्यांच्या पक्षाकडे, पण मी माझे पक्षप्रमुख माझे माझे साहेब उद्धवजी ठाकरे साहेबाकडे मी माझ्या पक्षाच्या प्रमुखकडे मी तक्रार केली की असे जर महाविकास आघाडीमध्ये गद्दार आमदार असेल तर आपण काँग्रेसला कळवावे की आमच्या शिवसैनिकाच्या भावना, या नांदेड जिल्ह्यातले शिवसैनिक भावना, शिवसैनिकांनी ज्या आमदाराला निवडून आणलेलं आहे अशा आमदारांना ची हकालपट्टी करावी अशी विनंती आम्ही आमच्या साहेबाला कळलो की तुम्ही काँग्रेसला कळवा. आजच स्थानिक वर्तमानपत्रामध्ये बरेच आमदारांचं नाव काँग्रेसचं येत आहे, परंतु आम्ही महाविकास आघाडीच्या नात्याने यांना निवडून आणण्यामध्ये, जितेश अंतापूरकरला निवडून आणण्यामध्ये आमचा कडवट शिवसैनिकांचा सिंहाचा वाटा आहे. मग यांनी गद्दारी केल्यानंतर याच्याच मागं आम्ही लागलेलं आमचं नैतिक कर्तव्य आहे, म्हणून यांची हकालपट्टी करण्याची आम्ही आमच्या साहेबाकडे उद्धवजी ठाकरे साहेबाकडे आम्ही मागणी केलेली आहे.